श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1338व्या भागाचे मी पठण करीत आहे. उपदेशामृत संग्रह भाग 4 या ग्रंथातील परमपूज्य श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराजांच्या अमृतवाणीतील अमृतकणांचे पठण सुरू आहे. यामध्ये भक्तांनी विचारलेल्या शंकांचे निरसन करताना परमपूज्य गुरुदेव आपल्या प्रासादिक वाणीतून मार्गदर्शन करीत आहेत. प्रश्न आहे, स्त्रियांना वेदांचा अधिकार न देण्याचे कारण काय? परमपूज्य गुरुदेवांनी खुलासा केला की शास्त्र व परंपरा निर्माण करणाऱ्या दृष्ट्या पुरुषांनी अतिखोल विचार करून स्त्रियांना वेदपठणाचा अधिकार दिलेला नाही. याची तांत्रिक कारणे पुष्कळ आहेत. तुम्हाला लक्षात येईल अशी 2-3 कारणे सांगतो. आपण व आपल्या पूर्वजांनी स्त्रियांना कोणत्याही प्रकारे कमी लेखलेले नाही. कुठल्याही ग्रंथात, पुस्तकात, पुराणात तसा उल्लेख नाही किंवा त्यांची निर्भत्सना केलेली नाही. उलट त्यांना अर्धांगिनी म्हणून स्वीकारलेले आहे. काही पंथात, धर्मात स्त्रियांना फार कनिष्ठ मानलेले आहे, अत्यंत अपवित्र मानलेले आहे. त्यांच्या धर्मस्थानात प्रवेश दिला जात नाही. या उलट आपल्या धर्मस्थानात सर्व स्त्रियांना प्रवेश दिला जातो. काही धार्मिक कृत्ये पूर्ण करण्यासाठी पती पत्नीला बसावे लागते, इतका स्त्रियांना मान दिलेला आहे. आपल्या धर्मात आचाराला फार महत्त्व दिलेले आहे व पावित्र्याच्या फार उच्च कल्पना आहेत. म्हणूनच आपल्या धर्मात साक्षात्कारी व दृष्टे पुरुष निर्माण होऊ शकतात. निसर्ग नियमानुसार स्त्रियांची केव्हाही अस्पर्श अवस्था असू शकते. महिन्यातील फक्त 4-5 दिवसातच त्या तशी अवस्थेत असतील असे नाही, तर हे केव्हाही असू शकेल. बाहेरच्या माणसांना याची कल्पना नसते, परंतु आम्हाला याचे संपूर्ण ज्ञान आहे. दुसरे म्हणजे स्त्रियांना अबला मानले गेलेले आहे, ते देखील नैसर्गिक रचनेनुसारच. शिवाय त्यांना कोमलता प्रदान केलेली आहे. वेदपठणासाठी ज्या विशेष शक्तींची आवश्यकता असते ती स्त्रियांजवळ नसते. सध्याच्या काळात ही विशेष शक्ती पुरुषांकडे देखील सापडत नाही. पुरुषही दुबळे आहेत. आजकाल 200-500 पानांचे पुस्तक एका महिन्यात वाचन पूर्ण होत नाही. वाचले तर लक्षात राहत नाही. अहो, यांचे वर्तमानपत्रही पूर्ण वाचून होत नाही. आम्ही समजा वर्तमानपत्रातील बातमीचा उल्लेख केला तर पुरुष पटकन विचारतात, कोणत्या वर्तमानपत्रात आलेले आहे? त्यांना वर्तमानपत्राचे नाव सांगितले तर ते म्हणतात, सकाळीच वर्तमानपत्रात वाचले पण लक्षात आले नाही. कोणत्या पानावर, कोणत्या बाजूला, कितव्या ओळीत ही बातमी आहे म्हणून चौकशी करतात. ऋग्वेद हा ग्रंथ फार मोठा आहे. त्यात 10,000पेक्षा जास्त ऋचा म्हणजेच मंत्र संस्कृत भाषेत आहेत. जर बुद्धिमान विद्यार्थी असेल व त्याची स्मरणशक्ती चांगली असेल तर ऋग्वेद पाठांतर करायला कमीत कमी 14 वर्षे लागतात. वैदिक पदवी प्राप्त करायला हे सर्व पाठ असले पाहिजे, पुस्तकात बघून वाचणारे नकोत. नगरमधील स्वतःला अत्यंत हुशार समजणाऱ्या काही ब्राह्मणांना एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्रनाम म्हणण्यासाठी मी बोलावले होते. ते सर्व पोथी पुस्तक घेऊन आले. त्या सर्वांनी हातपाय धुवून पाटावर बसल्यानंतर त्यांना विष्णू सहस्रनाम म्हणाव्यास सांगितले. त्या सर्वांनी पोथी उघडून वाचून म्हणण्यास प्रारंभ केला. मी त्यांना तात्काळ थांबविले व खुलासा केला की मला विष्णू सहस्रनाम पाठ असलेले ब्राह्मण पाहिजेत, पुस्तकात बघून म्हणणारे नकोत. तुम्ही ब्राह्मण आहात, इतक्या साध्या गोष्टी तुमच्या पाठ व्हायलाच पाहिजेत. त्या सर्वांना दक्षिणा देऊन परत पाठविले, पुन्हा बोलावले नाही. जर पुरुषांचे बाबतीत ही स्थिती आहे तर स्त्रियांचे बाबतीत तर विचारायलाच नको. स्त्रियांदेखील बुद्धिमान असू शकतात. आपण त्यांच्या बुद्धिमत्तेबद्दल शंका घ्यायचे काहीच कारण नाही. याशिवाय अजून काही गोष्टी अशा आहेत की त्या आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही. दृष्टे पुरुषांनी जे निर्णय घेतलेले आहेत ते अतियोग्य आहेत, एवढेच मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो. पुढील प्रश्न आहे, निवृत्तीचा काळ कसा काढावा? एकटेपणामुळे मनुष्य वेडापिसा होतो हे खरे का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की ठराविक वय झाल्यानंतर ऑफिसमधून सक्तीने निवृत्त व्हावेच लागते. तसेच व्यवसाय करणारेही पुढे मुलाला कामकाज सोपवून निवृत्ती घेतात. जर अगोदरपासून काही योजना केली नसेल तर निवृत्तीनंतरचा काळ कंठणे फार कठीण जाते आणि जर दुर्दैवाने पती किंवा पत्नी गेली असेल तर आणखीनच वाईट स्थिती निर्माण होते. हा एकटेपणा, मोकळेपणा मनुष्याला फार त्रासदायक ठरतो. काही वेळा भ्रमिष्ट होण्याची पाळी येते. अध्यात्मशास्त्रात यावर चांगला उपाय सांगितलेला आहे. पूर्वी ऑफिसेस वगैरे नव्हती हे जरी खरे असले तरी त्यावेळी देखील लोक व्यवहारातून व संसारातून मुक्त होतच होते. त्यावेळी हे लोक वानप्रस्थाश्रम करून ध्यानधारणेकडे जास्त लक्ष देत असत. ध्यानधारणेची त्यांना लहान वयापासून सवय असल्यामुळे हे जड जात नसे. याशिवाय गुरुकुल पद्धत होती व आताही आहे. पूर्वजांनी ह्या सर्व गोष्टींचा विचार करून गुरुकुल पद्धतीचा अवलंब केलेला आहे. गुरुकुल पद्धतीमध्ये गुरूंकडून काहीतरी चांगले ऐकायला मिळते. हे ऐकण्यात तो सर्व विसरून जातो आणि ह्या वयात स्वतःला काही काळ विसरणे हेच महत्त्वाचे आहे. मनुष्य वेडा केव्हा होतो? जेव्हा त्याला एकटेपणा भेडसावतो. परंतु जर त्याला कोणाचा चांगला सहवास मिळाला, आधार मिळाला तर एकटेपणा जाणवत नाही. काही सरकारी अधिकारी निवृत्त होतात. त्यांचे नोकरीचे काळात त्यांनी अनेकांना छळलेले असते. या लोकांना निवृत्तीनंतर निराळ्या प्रकारची भावना निर्माण होते. निवृत्तीच्या काळात व उतार आयुष्यात अशा लोकांना इतर लोक मदत करायला येत नाहीत. लोकांना विनाकारण कसे छळले, किती लोकांचा तळतळाट घेतला हे सर्व आठवते. म्हणून ज्यावेळी अधिकाराच्या नोकरीत असाल तेव्हा शक्यतो लोकांना त्रास देऊ नका. ठिकठिकाणी अनेक मंदिरे स्थापन केलेली आहेत. निवृत्तीच्या काळात तेथे अधिक काळ जावे. जेथे गुरुकुल पद्धतीचा आश्रम असेल तेथे जावे. अशा ठिकाणी सर्व विसरले जाते. या निवृत्तीपणावर मात करण्यासाठी भारतीय परंपरेमध्ये एकत्र कुटुंब पद्धत अस्तित्वात आलेली आहे. या पद्धतीमध्ये एकटेपणाचा त्रास न होता उलट निवृत्तीनंतर आनंदच मिळतो. घरातील वृद्ध व वयाने मोठ्या व्यक्तींना विशिष्ट मान दिला जातो. आदराने वागविले जाते. वेळप्रसंगी त्यांचा सल्ला घेतला जातो. त्यांच्या अनुभवाचा फायदाही घेतला जातो. आता आपल्याकडे पाश्चात्य संस्कृतीचे वारे वाहू लागले आहेत. विभक्त कुटुंब पद्धती अस्तित्वात येऊ लागली आहे. लग्न झाले की मुलगा वेगळा होतो व जगण्याचे स्वातंत्र्य पाहिजे म्हणून वेगळा राहतो. खोल विचार केला तर काही अंशी ही धोक्याची पद्धतच आहे. प्रत्येकाला स्वातंत्र्य पाहिजे या कल्पनेतून ते विभक्त होतात. हे तात्पुरते बरे वाटते, परंतु अनंत काळ दुःखच सहन करावे लागते. जरी विभक्त झाले तरी निसर्ग थांबत नाही. तुम्हालाही काही काळानंतर वृद्धत्व येणारच आहे. त्यावेळेला एकत्र कुटुंब पद्धतीचे महत्त्व कळते. अशा वेळी तुमची मुले मुली मोठी झालेली असतात व वेगळी होण्याच्या मार्गावर असतात. जसे वडील वागले तसेच मुलेही वागतात. एकत्र कुटुंब पद्धतीत स्वतःचे मुलांकडे, नातवांकडे लक्ष दिले जाते व अशा गोष्टींमध्ये वेळ निघून जातो. आपल्या भारतीय परंपरेमध्ये एकपत्नीव्रत हा उत्तम संस्कार आहे. निवृत्त काळात दोघांना एक दुसऱ्याचा आधार असतो. परदेशात ही एकत्र कुटुंब पद्धत अस्तित्वात आलेली नाही, कारण त्यांचे पंथामध्ये, संस्कृतीमध्ये देहसुखालाच जास्त महत्त्व दिले आहे. म्हणून ते आईवडिलांपासून स्वतंत्र व विभक्त राहतात. दुसरे म्हणजे पाश्चात्य संस्कृतीत एकपत्नी व्रतासारखी उत्तम संस्कार नाही. या संस्काराचे त्यांना अजून महत्त्व कळलेले नाही. आपली संस्कृती 15-20 हजार वर्षापूर्वीची आहे. अनेक बरे वाईट अनुभवानंतर हे उत्तम संस्कार कायम केलेले आहेत. पाश्चात्य संस्कृतीला अजून 200-500 वर्षाचा काळ लोटलेला आहे. त्या मानाने त्यांचे विचार फारच अपक्व आहेत. त्या संस्कृतीत भोगवाद मानला गेला आहे. स्वैराचाराला मान्यता आहे. म्हणून एकपत्नी व्रताचे महत्त्व आता त्यांचे लक्षात येत नाही. ज्यांचे कुटुंबात इतर कोणी नाही त्यांना गुरुकुलाची चांगली संगत आहे. विभक्त कुटुंबावर जो पाश्चात्य लोकांवर संकटे आलीत त्याप्रमाणे जी जी भारतीय कुटुंबे विभक्त झालेली आहेत त्या प्रत्येक भारतीय कुटुंबावर देखील संकटे येतात. विभक्त कुटुंबाचे वाईट परिणाम भोगावेच लागतात. श्री गुरुदेव दत्त.